यंदा आलेला 30 मार्चचा gudipadawa हा 3 राशींसाठी भाग्याचा ठरणार आहे. गुढीपाडव्याला एक अतिशय दुर्मिळ योग जुळून आलाय. नवीन वर्षाला सूर्य, चंद्र, शनी, बुध, राहू या पाचही ग्रहांची युती होणार आहे आणि या ग्रहांच्या युतीतून बुधादित्य योग, मालव्य योग असे काही राजयोग तयार होत आहेत आणि या योगांचा फायदा काही राशींना होणार आहे. त्यांच्यासाठी हा पाडवा भाग्य घेऊन येणार आहे असं म्हणायला हरकत नाही. चला बघूया मग त्या राशी कोणत्या आहेत आणि कशा प्रकारचा लाभ त्यांना होणार आहे. मंडळी, 2025चा gudipadawa ज्या राशींसाठी लाभ घेऊन आला आहे त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे मकर रास. मकर राशीचा लाभ होणार आहे म्हणजेच काय, तर 29 मार्चलाच एकतर शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यामुळे 29 मार्चलाच मकर राशीची साडेसाती संपणार आहे. आत्तापर्यंत झालेला आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास या सगळ्यातनं मकर राशीची मुक्तता होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच यंदाचा gudipadawa तुमच्यासाठी खास असणार आहे, सकारात्मकता घेऊन येणारा ठरणार आहे, तुमची प्रगती होणार आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग आहेत. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या सुद्धा मिळू शकतात. व्यवसायात असणाऱ्या लोकांना व्यवसायातही नफा मिळेल. नवीन प्रकल्पांवर काम केल्यास यश मिळू शकतं. गुंतवणूक आणि बचतीसाठी सुद्धा हा काळ योग्य असणार आहे. म्हणजेच हा gudipadawa येणारं नवीन वर्ष मकर राशीसाठी आनंदाचं करणार आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रचंड मेहनती, कष्टाळू आणि महत्त्वाकांक्षी असणारी मकर रास पण गेल्या 7.5 वर्षांपासून काही कामं अडली होती. होता होता आलेली कामं होत नव्हती किंवा आर्थिक नुकसान होत होतं, असे बरेच वाईट अनुभव मकर राशीच्या लोकांना आले. अर्थात साडेसाती आपल्या कर्माचं फळ आपल्याला देत असते, त्यामुळेच काहींना साडेसातीत सुद्धा चांगले अनुभव सुद्धा आलेच असतील, कारण चांगल्या कर्माचं फळ सुद्धा साडेसातीत मिळत असतं असं म्हणतात. अर्थात साडेसातीचा मकर राशीच्या लोकांचा प्रत्येकाचाच वैयक्तिक अनुभव वेगळा असणार आहे, परंतु एक मात्र म्हणायला हरकत नाही की 29 मार्चला ही साडेसाती संपणार आहे. त्यामुळे gudipadawa, 30 मार्चचा gudipadawa तुमच्यासाठी नवी पहाट, नवा दिवस आणि नवीन प्रकाश घेऊन येणारा ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, आणखीन एका राशीसाठी gudipadawa भाग्याचा ठरणार आहे आणि ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा gudipadawa अनुकूल ठरणार आहे, कारण 29 मार्चचं शनी गोचर त्यांच्यासाठी सुद्धा लाभदायी ठरणार आहे. कर्क राशीच्या लोकांची रखडलेली कामं पूर्ण होतील. नशीब तुम्हाला साथ देत आहे असं वाटायला लागेल. विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकतं. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. कुटुंबातील सदस्यांचं प्रेम एकमेकांमध्ये वाढेल. जर तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या गुंतवणुकीचा किंवा व्यवसायात नव्या योजनेचा विचार करत असाल तर ते सुरू करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम असणार आहे. तुमचं काम पूर्णत्वाकडे जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरची रास आहे मिथुन रास.
मिथुन राशीसाठी सुद्धा हा gudipadawa सकारात्मकता घेऊन येणार आहे. जे लोक नोकरी करतायत आणि त्यांना नोकरी बदलायची त्यांच्यासाठी त्यांची इच्छित मनोकामना पूर्ती होऊ शकते, त्यांना यश मिळू शकतं. तुमची नोकरी बदलण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला समाजात आदर आणि प्रतिष्ठा सुद्धा मिळेल. नवीन व्यावसायिक करारांमुळे व्यापाऱ्यांना सुद्धा फायदा होईल. जुन्या कर्जातून मिथुन राशीच्या लोकांना मुक्तता मिळू शकते. तसंच या काळात तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे योग आहेत. त्याचबरोबर हा पाडवा तुम्हाला अचानक आर्थिक लाभाचे योग सुद्धा घेऊन येतोय. मंडळी, या होत्या त्या 3 राशी ज्यांना हा gudipadawa भाग्याचा ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. यंदाच्या गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त असणार आहे 30 मार्चला सकाळी 4:41 ते 5:27 अभिजात मुहूर्त ज्याला म्हटलं जातं तो असणार आहे दुपारी 12:01 ते दुपारी 12:50 आणि विजय मुहूर्त असणार आहे दुपारी 2:30 ते दुपारी 3:29. गोधुली मुहूर्त असणार आहे संध्याकाळी 6:37 ते 7 वाजेपर्यंत. म्हणजेच गुढीपाडव्याला जे कुठले शुभ कार्य करायचं तुम्ही ठरवलेलं आहे ते तुम्ही या मुहूर्तांपैकी कुठल्याही एका मुहूर्तावर दिवसभरामध्ये करू शकता. कारण gudipadawa हाच मुळी 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी दिवसभरच शुभ मुहूर्त असतात आणि दिवसभर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शुभकार्य करता येऊ शकतं. मंडळी, त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला उत्पन्न वाढण्यासाठी काही उपाय करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. पण ते उपाय कुठले आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचबरोबर गुढी कशी उभारावी, गुढीची पूजा कशी करावी या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर तुम्हाला मिळतील. ते नक्कीच तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरतील. मंडळी, नवीन कामांची सुरुवात गुढीपाडव्याला अवश्य करावी, त्यामुळे त्या कामात यश मिळतं आणि त्या कामात प्रगती होते असं म्हटलं जातं. तुम्ही सुद्धा कुठलंही नवीन काम सुरू करणार असाल, घर, गाडी खरेदी करणार असाल तर गुढीपाडव्यासारखा उत्तम मुहूर्त दुसरा नाही. येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.